आता आमची श्रद्धा कुठे निघाली आहे?
दुर्वाच्या बड्डेला.
बड्डे नाही ग, बोरन्हानला.
बोलणार.
दुर्वाच्या घरात बाळ आहे ना, मग त्याचं पण बोरन्हान असणार आहे. मग जाते.
Okay.
Bye bye.
आता मी
आता आम्ही आलेलो आहोत काकूंच्या घरी. या ठिकाणी यांनी खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. आहेत ना, वेगवेगळ्या गाड्यासुद्धा लावलेल्या होत्या. बिस्किटांच्याच त्यांनी काही शेप बनवलेले होते, गाड्या बनवलेल्या होत्या, ट्रेन वगैरे बनवलेले होते. कोण आहे रे तू? कोण आहे दुर्वा? तुझा आणि याचं आहे का बोरन्हान?
बेबीचं माझा.
होय, तिघांचं पण आहे. अरे वा.
नाही, दीदीचं नाही.
दीदीचं पण आहे. होय.
एक, दोन.
तुम्ही काय करता? हरभरा सोलताय?
खातोय, खातोय.
जा, हरभरे खा तू पण बसून बसून. खा ना, छान लागतं.
नको.
सोलून खायचे, सोलून. तुझं पण आहे बोरन्हान? हा, तुझं पण आहे. छान.
तिथं पण आहे, हा.
चौघांचं आहे बोरन्हान की तिघांचं कसं? हा, बाळाचं पण आहे ना. या ठिकाणी त्यांनी बिस्किटांचं सिंहासन बनवलेलं होतं. इथं छोटीशी गाडी बनवलेली होती बिस्किटांची. या पद्धतीने डेकोरेशन केलेलं होतं. होय का? दुर्वाची आजी आणि काकी सगळेच आलेले होते. हा छोटू तर डायरेक्ट जाऊन चॉकलेट जवळच बसलेला होता.
मी काय
हा, चौघं तुम्ही दोघंच आहे.
हो, छान. काय
काय दोनच केले? ते दोन नाही केले. डेकोरेशन केले तसं.
काय बसते तुम्ही?
त्याला जरा 5 मिनिटं घ्यायचं मग.
राघव जातो.
राघव
चला, आई
नीट मांडी घाल जरा, असं समोर घे पुढे. तू सरळ बस.
सगळेजण आजीच्या शेजारी बसले होते.
आई.
अनया आणि विहान पूर्ण तयारीनिशी आले होते. दोघांनी पण बॅग आणल्या होत्या चॉकलेटसाठी.
टिक्की लावली.
थांबा ताई, ओळखतो.
वरती धर ना
लावू का नको बाळा?
टाकता नाही ना व्हिडिओ काढ.
त्याला आहेस टाकते, काही नाही घेत नाही.
टाका परत एकदा. त्याच्या पण टाका राघव.
राघवच्या टाकते. बोर वगैरे.
नाही थोडंसं टाकलं.
आता तिच्या एक टाका, हिच्या एक टाका.
दुर्वा नीट बस की.
तू दीदी आहे ना मोठी.
हो, नीट बस.
मस्त टाकू अजून.
एक टाका म्हणजे मी ते व्हिडिओ
दुर्वा.
तो असं नाही घ्या.
हे दागिने आणले होते ना?
अगं आणलेत ना आणले.
कोण?
त्यांनी मुलांसाठी बोरन्हानसाठी दागिने आणलेले होते पण ते या गडबडीत घालायला विसरले. मग आता ते मुलांना दागिने घालत आहेत बोरन्हानचे.
घास तेवढंच आहे त्याला.
त्याला एकच बास.
तिळगुळाचे जे दागिने आहेत ते घालत आहेत.
नाही नुसतं असं नसतं हे एक फोटो काढ.
हम्म. फोटो छान वाटतात.
कशाला
मी
या की तुम्ही पण.
आले की आले की आले हात
सुद्धा मुलांना ओवाळून बोरन्हान घातलं.
ए खाली बघ राघव. खाली बघ राघव.
बस इकडे.
सोडायचं नाही बघ किती आले छोटी छोटी मुलं. बाई इकडे सरक त्याला बघ.
या ठिकाणी मोठी मोठी पोरं सुद्धा आली होती
हा बस.
झालं.
बोरन्हानला.
आई हे टाकायचे ना.
काय नाही ते ओवाळलं नाही जास्त, कुंकू नाही लावलं ना.
काकूंनी सुद्धा ओवाळून घेतलं आणि बोरन्हान घातलं.
नकोच लावू.
नको, मी कुंकू लावतच नाही, नुसतं अक्षर टाकते हा.
हा ऍसिड आहे त्याच्यात.
कारण का त्याच्यात हे आहे ना.
असं थांब बाळा थांब, ठेव तुझ्या पण टाकते.
विस्कटला तू माझे केस.
हे
असू दे, असू दे, असू दे, काय नाही होत, असू दे.
काय ध्रुवा मारू नको, छोटा आहे तो.
बघू इकडं बघ बाळा.
माझ्याकडे केस
दुर्वा लय मारती त्याला. होय का? देऊ आहे बाळ, देऊ आहे, देऊ आहे, देऊ आहे.
हे बाजू बाज हम्म.
गेल्या वर्षी लय मोठा.
मोठा होता.
ए बाळा, हे घे. लावा. मी टाक. ए राघव.
हा आणि मग एक फोटो होईल.
टोचायला ना.
चांगली सेवा एवढं काय डोक्यात.
तुम्ही बसा तुम्ही हा. तुला पाणी प्यायचंय का? अनुप्रिया घे.
हे बस ये. हे बघ प्लेट आणलेले आहे बाळा, प्लेट मध्ये.
अनुप्रिया नंतर उभे राहा, फोटो काढ.
तर या ठिकाणी बाळाच्या आईने सुद्धा बाळाला बोरन्हान घातलं.
वेळच नाही ना
बाळ छोटं असल्यामुळे थोडंसं त्याच्या डोक्यावरती टाकलं गेलं होतं.
तसं म्हणून अजून तर नाही नाही तिकडे गेले दोन चार.
असा एक फोटो काढ.
तर या ठिकाणी यांच्या सासूबाईंनी दोन्ही सुनांना बसवून पुन्हा एकदा बोरन्हान घातलं. या ठिकाणी पोरांच्या काय काय गप्पा मारायच्या चाललेल्या होत्या. चांगला एन्जॉयमेंट चाललेला होता यांचा. त्यांच्या त्यांच्याच गप्पा चाललेल्या होत्या.
दीदी व्हिडिओ चालली आहे. दुर्वाचं अंगावर टाका तुम्ही.
चला.
अशा पद्धतीने बोरन्हानचा कार्यक्रम पूर्ण झाला. आता आम्ही घरी जायला निघालो. बाय. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर स्वामीजींच्या कृपेने आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. धन्यवाद.